आपण सगळे Gul तर खात असन, पण त्याची नेमकं प्रोसेस काय राहते, तो Gul बनवला कसा जातो काय नाही, हे आपण संपूर्ण माहिती घेणार आहे. जर कोणाला हा व्यवसाय पण करायचा राहिला, त्याला नेमकं इन्व्हेस्टमेंट किती आहे, याची सगळी प्रोसेस किती आहे, काय आपण सगळं जाणून घेणार आहे. सर, तुमचा एकदा पूर्ण परिचय द्या आणि तुम्ही हा व्यवसाय कधीपासून सुरू केला होता?
म्हणजे आम्ही पहिले हा व्यवसाय आम्ही 1942पासून बनलेला आहे, म्हणजे पूर्वीपासून वडीलपासून बनवलेला आहे.
म्हणजे वडिलोपार्जित आहे का? अच्छा अच्छा, हां हां.
त्याच्यामध्ये कसं पहिले मजूर आणि ते राहायचे, म्हणजे आमचं कसं राहतं, इथले जे शेतकरी राहत्या ते शेतकरी ऊस घेऊन येतो त्यांच्या शेतामधले, ते इथं आणून दिल्याच्या बाद आम्ही इथं Gul तयार करून देतो.
हम्म, हम्म. हां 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 हां.
म्हणजे आमचं कसं राहतं, तुम्ही ऊस घेऊन या शेतकऱ्यांना, आम्ही Gul तयार करून देऊ, त्याच्या बदल्यामध्ये पैसे न घेता मजुरी घेऊ फक्त 33 किलो Gul.
तयार करू. 33 किलो Gul.
हो, एका कढाईला 33 किलो Gul घ्यायचं. कुठून आणता?
आणि ज्याचा ऊस खरेदी करता त्याला?
नाही, आम्ही ऊस खरेदी नाही करत फक्त.
खरेदी नाही करत का
नाही, तुम्ही फक्त ऊस घेऊन या, आम्ही तुम्हाला Gul तयार करून देऊ.
Gul? हा, अच्छा अच्छा. आणि बाकी जे सेल करता तुम्ही मग ते?
Gul करून देऊ. ते आम्ही इथले जे व्यापारी राहते, छोटे मोठे व्यापारी, त्यांना सेल करतो.
हां, त्यांना सेल करतो.
हो, त्यांना पॅकिंग करतो.
आणि मग ते ऊस तुम्ही कुठून आणता तयार करायला?
आम्ही नाही आणत. म्हणजे कसं राहतं, आता तुमच्या शेतामध्ये तुम्ही ऊस लावलेला आहे, आता तुम्ही समजा 10 एकर ऊस लावलेला आहे, मग तुम्हाला Gul तयार करणार राहतो.
नाही का? हां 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 हां. हम्म, हम्म.
तुम्ही काय करता, तुमचं स्वतःचं शेतातलं मजूर गिजूर लावून इथं येऊन ऊस घेऊन येता.
हां हां. हम्म. ऊस घेऊन येता.
ऊस घेऊन आल्याच्या बाद तुम्ही इथून Gul तयार करून घेता, तो Gul व्यापाऱ्याला विकला जातो.
अच्छा, तो व्यापाराला विकला जातो. म्हणजे तुम्ही थोडक्यात बनवून देता फक्त?
हो हो, आम्ही फक्त बनवून देतो.
बनवून देतो. आणि समोर तुमचं जे आता स्टॉल वगैरे आहे, त्याचं कसं राहतं?
हे फक्त जी आमची मजुरी राहते, जे आमच्याकडे मजूर राहतो 7 ते 8 लोक राहतात, त्यांची जी मजुरी राहते ती आम्ही विकतो फक्त, ती विकल्या जाते.
हां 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 हां. ती फक्त तुम्ही विकता. तुमचा जो नफा राहतो बनवून द्यायचा, तो फक्त तुम्ही सेल करता.
हो हो, सेल करतो.
तर मित्रांनो, आता आपण ही सगळी प्रोसेस स्टार्टिंगपासून जाणून घेणार आहे का Gul तयार कसा होतो, काय होतो.
चला इकडं,
तुम्ही बघू शकता, तर कस्टमर पण आलेलं आहे इकडं. आता हे जसं यांचं मशीन आहे, याच्याबाबत पूर्ण माहिती द्या. तुमचं स्टार्टिंगपासून प्रोसेस कशी चालती आणि लास्ट लोक समजा तुम्ही कसं Gul तयार करता.
हा जे आहे ही मोटर 10 HPची मोटर आहे.
हां हां.
याच्यामध्ये काय केलेलं राहतं, बटन दाबल्याच्या बाद याच्यामध्ये ऊस लावलेला राहतो.
हम्म. इकडं.
याच्यामध्ये ऊस लावायचा.
हां हां.
हा ऊस लावल्याच्या बादमध्ये हा म्हणजे हा एवढा मोठा हौद राहतो, हौद हा पूर्ण हौद फुल भरून घ्यायचा.
हो.
हे जे हा जरी पण 48 डबे, आपले जे 20 लिटरचे डबे राहते का, ते 48 डबे मारते याच्यामध्ये.
तर किती लिटरचं आहे काय असं? हां हां. 48 डबे. आणि मशीनबद्दल थोडक्यात माहिती बा, किती टायमात किती रस वगैरे काढतं असं?
हो, हे तरी पण 1 ते 1.5 तासामध्ये दीड टन ऊस गाळतो.
1.5 टन ऊस गाळतं.
हो, एका तासामध्ये 1.5 टन.
मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आणि मशीन समजा तुम्ही कधी आणलेले आता हे?
हे मशीन तरी पण 7 ते 8 वर्ष झालेले आहे.
7 ते 8 वर्ष.
हो
आणि जुनी जी प्रोसेस ती पूर्ण याच्यावर चालत होती ना?
हो, पूर्ण जुनी पण असंच होतं, फक्त जुनी तर मशीन नाही, मशीन होते पण दुसरे मशीन होते.
मशीन नव्हते ना त्या टायमाला? होते, दुसरे मशीन होते. आता हे नवीन आता लेटेस्टचं आहे काय?
हो, हे नवीन आले. हो, लेटेस्ट. हो, भगवतीचे.
तर मित्रांनो बघू शकता. आणि या इन्स्टॉलेशनला पूर्ण किती खर्च येतो मशीनला?
ह्याला ही पेटी बसते 2 ते 2.5 लाखापर्यंत.
2 ते 2.5 लाखापर्यंत.
हो,
तर मित्रांनो बघू शकता तुम्हाला हे जेवढे पण जागा आहे यांची बनवण्याची, आता ही पूर्ण किती गुंठ्यामध्ये तुमचं आहे पूर्ण?
हे 30 ते 35 गुंठ्यामध्ये.
30 ते 35. तर मित्रांनो आपण आपला विषय चालू होता हाऊत, याच्यामध्ये जवळपास 48 डबे ना, 20 लिटरचे 48 डबे बसतात.
हो हो, 48 डबे, 20 लिटरचे 48 डबे.
आणि इड झाल्यानंतर मग पुढची प्रोसेस कशी राहते?
त्याला पाईप लावून आपलं कढाईमध्ये घ्यायचं. त्याच्यामध्ये कसं राहतं, हा हौद जो फुल भरलेला राहतो, हा हौद फुल भरल्याच्या बाद याच्यात पाईप लावायचा.
हां हां, पाईप
पाईप लावल्याच्या बाद याच्यामध्ये रस सोडायचा. ही जी कढई आहे, ही जी खाली कढई आहे आता सध्या तरी, ती याच्यावरती ठेवलेली राहते उलंगणावरती.
इकडं, हां हां, भट्टीमध्ये.
हो, भट्टीमध्ये ठेवायची.
तर आता ही भट्टी किती बाय कितीची आहे अशी?
भट्टी ही तरी पण 6 बाय 6ची, 6 9.
आणि तुम्ही याच्यात हेच यूज करता ना पाचट, बाकी लाकडं वगैरे काहीच नाही, म्हणजे मेंटेनन्स तुम्हाला काहीच नाही बा.
हो हो, तेच वापरलेलं जातं. नाही, लाकडं काहीच नाही, झिरो मेंटेनन्स.
जसं ऊस तुम्ही काढला तेच वाळू घालायचा आणि तोच भट्टीमध्ये टाकायचा.
हो, तोच हे करायचं.
तर मित्रांनो असा विषय. आणि ही किती रुंदी याची बरं?
ही तरी पण अशी 9 फूट आहे, 9 बाय 9ची ती.
9 बाय 9ची. आणि किती किलो Gul तयार होतो याच्यात?
याच्यामध्ये टोटल 1 क्विंटल 80 किलो तर 85 किलो Gul तयार होतो.
Gul तयार होतो.
त्याच्यामधले कसं राहतं, 85 किलो, 1 क्विंटल 85 किलो, त्याच्यामधून आम्ही 33 किलो Gul काढून घ्यायचा.
हां
33 किलो Gul काढल्याच्या बाद जे उरलेला Gul राहतो तो शेतकऱ्याला 30 किलो पॅकिंगमध्ये बनवून द्यायची, पॅकिंग करून द्यायची.
हां, बनवून द्यायचा. तर मित्रांनो ते आपण बघूच पुढची प्रोसेस. किती तास समजा उकळा लागतो तर Gul तयार होतो?
आता याच्यामध्ये कसं राहतं, पहिले जे आपण रस टाकू, रस उकळल्याच्या बाद जे घाणमळी निघन ती पहिली जी मळी राहते ती मळी काढून घ्यायची.
हां, मळी काढून घ्यायची.
त्याच्या बाद काय करायचं, हे राहतं आपली काठशेवरी.
हां हां,
ही जे आपण म्हणतो हे बाकीच्या ठिकाणी कोल्हापूर साईडला तर केमिकल वापरलं जातं, आपण इथं काठशेवरी वापरतो.
केमिकल. याचा काय फायदा राहतो?
हे जे आपलं कसं साबण राहते याची ती, आपण कसं सोडा वापरतो कपडे धुण्यासाठी, तसं रस धुण्यासाठी आपलं हे वापरायचं काठशेवरी.
हां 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 हां, हे काठ शिवरी वापरावं लागते. आणि याचं कसं प्रमाण राहतं समजा वापरायला?
हे ज्याच्यामध्ये कसं राहतं, पहिलं एक राहतं, त्याच्यामध्ये टाकायचं, त्याला पाणी टाकायचं, त्याला असं हे राहतं, हे जे पाणी राहतं का याच्यात पाणी टाकायचं असं, त्याला हे असं चोळून घ्यायचं.
हां हां, हम्म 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 हम्म,
हे चोळून घेतल्याच्या बाद हे जे पाणी राहील, हे पाणी त्याच्यामध्ये टाकायचं.
हां हां, त्याच्यामध्ये स्टार्टिंगलाच का जेव्हा रस टाकतो आपण तेव्हा
हो, नाही, जोपर्यंत रस उकळेल का, जेव्हा घाण निघते तेव्हा.
उकळल तेव्हा टाकायचा.
हो,
मग त्यानंतर प्रोसेस काय होती?
त्याच्या बादमध्ये पूर्ण साफ होऊन जाईल ते.
हे पाणी टाकल्यानंतर मळी निघून जाते.
हो, पाणी निघून मळी निघून जाईल, घाणमळी.
ती वाफेद्वारे निघते का काढावं लागते आपल्याला?
ही जी घाणमळी नाही, हे जे मळी राहते का, हे अशी काढलेली राहते.
हां हां, आता ही मळी काढलेली का तुम्ही? तर मित्रांनो आता बघू शकता तुम्ही, ही जी मळी राहते अशा प्रकारे निघून जाते.
ही जी घाण राहते का, ही मळी अशी काढून घ्यायची.
ही काठ शिवरीच तुम्ही ते पाणी टाकल्यानंतर सगळी निघून जाते वर.
हो, त्याच्यामुळे ही मळी निघलेली आहे.
म्हणजे केमिकल वगैरे काहीच वापरत नाही तुम्ही, एकदम गावरान आणि ओरिजिनल Gul आहे.
केमिकल काहीच नाही, गावरान.
म्हणून मित्रांनो चव बी ते आता मी स्वतः घेऊन जात राहतो इकडून, बघू शकतो मी.
ही जी मळी काढलेली राहते ही तीन.
ही मळी बाजूला निघून जाते.
तर असा विषय. आणि याला किती तास उकळावं लागतं बरं रसाला?
याला 3 ते 3.5 तासपर्यंत उकळावं लागतं.
3 ते 3.5 तास उकळवल्यानंतर पुढची प्रोसेस कशी राहते आपली?
तासपर्यंत. ज्याच्यामध्ये उकळलं राहतं, जेव्हा काकवीवरती येईन ते, काकवीवरती आली का तसं घट्ट होईल.
हां,
घट्ट झाल्याच्या बाद त्याची चाचणी धरावं लागते.
घट्ट चाचणी.
हो, त्याची चाचणी धरल्याच्या बाद याला 4 माणसं उचलता, त्याला उचलून आणि रेल्वे कसे जाते तसं जातं ते याच्यामध्ये.
हां हां, म्हणजे हे पटरी बनवलेली मित्रांनो यांना तुम्ही बघू शकता.
हो, पटरी बनवलेली.
म्हणजे आपल्याला कधी कळन 3.5 तास उकळल्यानंतर चाचणी वगैरे कसं धरतात ते, म्हणजे प्रोसेस कशी राहते त्याची?
चाचणी ते गुळ्या बाबा धरल्या राहते, त्यांना समजते ते.
हां हां. तर मित्रांनो ते ज्याला अनुभव राहतो त्याला समजते ती गोष्ट. त्यानंतर यांनी डायरेक्ट असं पटरी बनवलेली तुम्ही बघू शकता. त्यानंतर या साईडला थंड होण्यासाठी येतं का?
हो, त्याच्यामध्ये हे राहतं जे हे आता झाकून ठेवलेलं आहे, याच्यामध्ये थंड होतं ते.
हां हां. मित्रांनो तुम्ही बघू शकता, हे पूर्ण आणून समजा इकडं खाली होतं,
हो, याच्यामध्ये खाली होतो.
खाली होतं. आणि किती वेळ थंड होतं ते?
याच्यामध्ये म्हणजे 20 ते 30 मिनिटामध्ये थंड होतं ते.
थंड होतं.
थंड झाल्याच्या बाद आम्ही काय करतो, 33 किलो मजुरी काढतो आमची.
हां,
जे 7 ते 8 लोकांची मजुरी राहते ती 33 किलो मजुरी काढायची.
तुमची ते 30 किलो गूळ काढून घेता. हां हां हां.
त्याच्यामध्ये छोटी छोटी पॅकिंग करायची. ही जी बकेट आहे 5 किलोची बकेट आहे.
हां हां. ही 5 किलोची
हो, याच्यामध्ये 33 किलो छोटे छोटे पॅकिंग करायची आणि जो उरलेला गूळ राहतो तर ते बाकीचा, तर त्याच्यामध्ये ही जी मोठी बकेट राहते 30 किलोची, ही 30 किलोची बकेट पॅकिंग करून द्यायची.
करायची. हां. ही 30 किलोची, ही व्यापाऱ्याला देऊन टाकायची.
हो
आणि ही याच्यामध्ये 5 किलोची भेळी तयार होते.
हो, त्याच्यामध्ये अशी भेली तयार होते.
मित्रांनो बघू शकता तुम्ही, या भेळ्या तयार होत्या. हे पूर्ण भेळ्या तयार केलेल्या आहे.
त्याच्यामध्ये ही 5 किलोची भेली आहे.
ही 5 किलोची, 10 ते 15
15 मिनिटं थंड होतं, फक्त फक्त पॅकिंग करण्यासाठी राहतं ते.
फक्त पॅकिंग. आणि त्यानंतर लगेच ह्या बादलीत टाकायचं.
हो हो, त्या बकेटमध्ये पॅकिंग करायचं.
आणि मग नंतर गुळ कधी तयार होतो? हे
Gul 1 ते 1.5 तासाच्या बाद विक्रीला तयार होऊन जातो.
तयार होऊन जातो लगेच.
ही तयार होते.
ही किती किलोची राहते मोठी?
ही 30 ते 29 किलोची राहते.
30 ते 29 किलोची. मित्रांनो बघू शकता तुम्ही, हे म्हणजे शेतकरी लोक, व्यापारी जो लोक जे राहतात यांना ऊस आणून देता. तुम्हाला त्यांना सांगितलंच, ते त्यांची मजुरी काढून हे बेलं त्यांना तयार करून देता. तर असा विषय राहतो. हे पूर्ण आता झालं आपलं गुळची प्रोसेस. आणि जे खाके आपण म्हणतो सर, त्याचं कसं राहतं? तसं यांना आता एकदा स्टोअर करून ठेवलं तुम्ही बघू शकता. काखी म्हणता ना याला?
हो, काकी काकी.
हे काकी कसं राहतं, मधुरमध्येच काढता तुम्ही?
नाही नाही, हे काकवीचं कसं राहतं, आता समजा आपलं गुळ बनायचं हे राहतं, हे जे राहते ही काकवी आहे.
मग पुढं असं. हां हां, काकवी.
हां,
तर हिची प्रोसेस बनवायची म्हणजे सेम तेच आहे फक्त.
आपलं Gul आपण सेम ते बनवतो का तेच राहतं, फक्त Gul बनायच्या 10 ते 20 मिनिटं अगोदर काकवी काढून घ्यायचे.
हां, काकवी काढून घ्यायला लागते तेव्हा काकवी तयार होते.
हो, याला कधी आपण उकळलं घरी तर Gul तयार होतो.
हां हां, Gul तयार होतो.
हो, Gul तयार होतो.
आणि ही काय किलो वगैरे विकता तुम्ही, कशी विकता?
ही जे आमचं राहतं ही 100 रुपये किलो विकलं जाते.
100 रुपये किलो.
हो, 100 रुपयामध्ये एक बिसलेली राहते का आपल्या पाण्याची, ते विकले 1 लिटरची 100 रुपयामध्ये विकल्या.
हां, 1 लिटर समजा तुम्ही 100 रुपयात देता. तर मित्रांनो असं राहतं, तुम्ही बघितलं सगळी प्रोसेस वगैरे जे पण माहिती आपण सांगितली. आता मेन विषय म्हणजे सर तुम्हाला याच्यात नफा वगैरे कसा आहे आता?
नफा म्हणजे आमचं कसं राहतं, नफा जे आमचं जे हे राहतं आम्ही फक्त बनवून देतो, त्याच्यामध्येच नफा राहतो आमचा.
बनवून देतो तरी पण महिन्याकाठी समजा कसं सीझन वाईज तुम्हाला किती पैसे वगैरे?
ते म्हणजे आमचं कसं राहतं, एक हप्ता राहतो म्हणजे 7 ते 8 दिवसापर्यंत हप्ता राहतो.
8 दिवस. हां,
हा मंगळवार ते पुढचा मंगळवारपर्यंत.
मंगळवार.
त्याच्यामध्ये कसं राहतं, जे मजुरी पेमेंट राहतं ते त्या एका 7 ते 8 मजुरी राहतं एका मजुरीला.
मजूर कशा कशाला लागता बरं?
हे जे राहतं हे मजूर इथं कसं राहतं, इथं पूर्ण ऊस टाकलेले राहतं, हे फुल भरलेलं राहतं ते.
हां, ते ऊस रस वगैरे काढायला सगळे मजूर लागतात, आग लावायला वगैरे.
हो, सगळं.
आता यांना काय महिना वगैरे काय द्यावा लागतो?
हो, याच्या नाही, यांना कसं राहतं मजुरीवरती राहतं सगळं.
हां, मजुरीवर म्हणजे कसं पूर्ण अंगावर, म्हणजे किलोनुसार का कसं?
हो, म्हणजे पूर्ण अंगावरती राहतं, म्हणजे किलोनुसार राहतं ते.
किलोनुसार. काय किलो?
एक समजा ही एक कढई, एका कढईला 12 किलो Gul जातो.
हां हां,
जे 7 ते 8 लोक राहतं का त्यांना 12 किलो Gul जातो.
12 किलो. हां, 12 किलो Gul जातो 7 ते 8 जणाला.
हो हो, एका कढईला 12 किलो.
तर मित्रांनो अशी मजुरी आहे. आणि तुम्हाला किती उरतो एका कढाई मागं मग?
म्हणजे आमचं कसं राहतं, 33 किलो Gul राहतो एका कढईला.
33 किलो. त्यात मजुराला
एका कढई ते त्याला त्याच्यामध्ये कसं राहतं, मजुराला जातं 12 किलो.
12 किलो
याच्यामध्ये राहतो Gul बनवणारा, Gul बनवणारा गुळ्या बाबाला जाते 5 किलो.
Gul बनवणार 5 किलो एका कढाई मागं.
जे हो, एका कढाई मागं
म्हणजे मित्रांनो या एका कढईचा हिशोब चालू आहे. आणि या एका कढाईमध्ये टोटल Gul किती बनतो?
1 क्विंटल 80 ते 85 किलो,
85 किलो. आणि तुमच्या वाट्याला येतो 33 किलो.
33 किलो.
आता 33 किलो म्हणजे यांचा नफा आहे मित्रांनो.
ते 33 किलो.
तर आज Gul काय भाव विकतो साधारण?
आता साधारण हा पिशोरचा Gul चालू आहे 70 रुपये किलो.
70 रुपये. तर तुम्ही लावून चाला 70 इंटू 33, त्यामध्ये पण यांचे समजा 7 ते 8 मजूर आहे जे दररोज म्हणजे काम करता, त्यांना 10 ते 12 किलो Gul जातो.
हो हो हो
आणि जो Gul बनवणार आहे मेन त्याला 5 किलो जातो.
हो, Gul बनवणाऱ्याला 5 जातो. जो इथं जे चिपा गिपा पांगवतो त्याला चिपाड्या म्हणत्या, त्याला जातो 3.5 किलो.
चिपाड्या 3.5 किलो.
जो बाकीचा उरलेला Gul राहतो 12.5 किलो, जे क्रेशर मालक आहे त्यांना जातो.
हां हां, त्यांना जातो
एका कढईला 12.5 किलो मालकाला जातो, क्रेशर मालकाला
क्रेशर मार्कला. म्हणजे मित्रांनो एका कढाई मागे यांना 900 रुपये सुटतात, सगळं मजूर वगैरे कट होऊन तुम्हाला स्वतःला.
900 रुपये राहते, कट करून 900 रुपये राहतात.
तर दिवसातून किती कढाई तयार होते अशा?
हे दिवसातून 7 ते 8 कढाया तयार होत्या, 7 ते 8.
7 ते 8. म्हणजे मित्रांनो तुम्ही विचार करू शकता एका कढाई मागे यांना 900 रुपये, आपण साधारण 800-900 रुपये पकडले तर 7 ते 8 कढाई इकडं दररोज तयार होता.
हो,
आणि काखीचं वेगळं राहत असेल परत, कारण ते 100 रुपये किलो जातं.
नाही, काकवीला कसं राहतं, आता जो शेतकरी राहतो त्या शेतकऱ्याकडून डायरेक्ट विकत घेऊन घ्यायचं.
हां
ही जी पूर्ण कढाई राहते ही पूर्ण विकत घेऊन घ्यायची.
हां, ती विकत घेऊन घ्यायची.
हो, ते म्हणजे ते कसं ते हुंडा भाडा घेतलेली राहते.
आणि ती कितीमध्ये विकत घेता तुम्ही? हुंडा भाडं
10 ते 9 हजारापर्यंत काकवी विकत घेऊन घेतली जाते.
विकत घेऊन घेता आणि तुम्ही 100 रुपये लिटर प्रमाणे विकता समजा.
हो. हो, 100 रुपये लिटर प्रमाणे विकायचे.
म्हणजे आता तरी साधारण काय महिना पडत असेल तुम्हाला एक निव्वळ नफा?
तरी पण आता समजा आमचं कसं राहतं, दररोजचे 6 ते 7 कढाया कधी निघले तर एका हप्त्याला आम्हाला तरी बी 12 ते 13 हजार रुपये मुनाफा निघतो हप्ता, सगळं काढून पूर्ण पेमेंट.
12 ते 13 हजार सगळं लेबर पेमेंट कट होऊन 10 ते 12 हजार रुपये पेमेंट निघतं.
हो, एका हप्त्याला 7 ते 8 दिवसात.
आणि तर मित्रांनो त्यामध्ये म्हणजे हे Gul सेल करता जे यांचा उरलेला राहतो, तुम्हाला तर स्टॉल मी दाखवतोच सगळ्या. आणि भेली वगैरे जे राहते 5 किलोची भेली आणि काखी पण इकडं सेल करता. एकदा तुमचं पूर्ण नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगून द्या.
माझे नाव प्रदीप त्र्यंबक देवकर, राहणार पिशोर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
तर मित्रांनो हा यांचा नंबर आहे, जर कोणी तुम्ही ह्या साईटला आले यांना कॉन्टॅक्ट करू शकता, इकडून Gul नेऊ शकता, गावरान Gul आहे. आणि जर कोणाला ऑनलाईन लागला कुठं बाहेर तर तुम्ही पोच करू शकता नाही का, इकडे येऊन तुम्ही घेऊ शकता.
नाही, ऑनलाईन नाही विकत आम्ही, फक्त ऑफलाईन. हो.